त्रास होणार नाही असं जीवन जगत असलेले आकाराम आप्पा यांच्यावर झडप घातली आणि घेऊन गेले. काळाचा कावा कुणाला कळत नाही, काळानं घातलेली झडप कुणाला सांगता येत नाही, काळानं केलेलं काम कुणाच्याही कामी आवरता येत नाही. जन्म मृत्यूची खाई आहे, मान्य आहे. जन्माला आला त्याला मरण मान्य आहे. अरे पण तू कुणाला मरण देतोस याचा विचार तरी केलास का? अरे 2 दिवसात पारायण होत, तुला कळलं नाही रे, तुला कळलं नाही की काय होईल, कसं होईल. अरे उद्याच्या तुझं डोलं अजून झाकलेलं आहे, तुझ्या डोळ्यावरील झापड अजून निघाली नाही, आणि म्हणून तू या सेवाभावी माणसाला आमच्यातून हिरावून घेऊन गेलास. आम्ही तुला काही बोलणार नाही, आम्हाला बोलायचा तो अधिकार नाही. अरे पण सूचना तरी द्यायची होतीस. अरे जर अशी अशी माणसं तू येऊन द्यायला लागलास तर तुझी दुनिया चालणार तरी कशी? अरे मरण दे, मरण दे, पण त्या मरणाची परिसीमा ओळखून मरण दे. त्या परिसीमेची अरिसीमा करून नाही त्याच्यावर तो लादू नको रे, ते लादू नको. काय करतोय? अरे 23 वर्ष झाली या गावामध्ये भूत नाचत होती आणि अशा संयमी माणसांच्या आणि कर्तृत्ववान माणसांच्या संमतीने आज 23वं वर्ष पूर्ण करतोय. तुझ्या भक्तीत नाहतोय. कधी कसूर केली नाही रे त्याने, कधी कसूर केली नाही. हातात काठी घेऊन जरी उभा राहणारा, कुणाचंही मन न मनाला दुःख पोचवणारा असा हा आमचा अष्टपैलू खेळाडू आमच्यातनं घेऊन गेला. तुला कसंच काय वाटलं नाही रे? म्हणून आज पहिल्या दिवशी आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली राजाप्पाच्या गाण्यानं पसायदानानं होईल. सर्वांनी उठून 2 मिनिटं डोळे झाकून स्तब्ध होऊया.
उठा सर्वांनी, डोळे झाका. विश्वात्मक देव देव हेने वाजने तो साव, तो सुनी मज द्यावे पसावे दान. जे खळाचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी गतिवान. भूता परस्पर पर मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जो वांछिल तो ते लाभो प्राणी जा. जरी सत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडी याळी. अनवरत भूमंडळी भेटतुया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे ठाव. बोलती जे अर्णव पियुषाचे. हेत म्हणे श्री विश्वसराम, हा होईल दान पसाव. येणे वर ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वर ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वर ज्ञानदेव सुखिया झाला. पुंडलिक वरद हरी विठ्ठल.